पनवेल प्रतिनिधी, जीवनदीप प्रकाशन मीडिया मॅनेजर डॉक्टर गोरखनाथ पोळ यांचे अभिष्टचिंतन सोहळ्यात सुवर्णपथ ग्रंथाचे प्रकाशन. या सोहळ्यानिमित्त त्यांचे कार्याचे गौरव करणारे सुवर्णपथ जीवनदीप या ते ज्ञानदीप हा ग्रंथ आज एक भव्य सोहळ्यात प्रकाशित करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे इंडियन ऑइलचे माजी अधिकारी सुरेश केदार, जीवननिधी प्रकाशनचे प्रमुख जीत फुरिया, माजी पोलीस अधिकारी जाधव, इंटरनॅशनल स्पीकर डॉक्टर पवन अगरवाल, शिवव्याख्याते प्राध्यापक रवींद्र पाटील, हास्य अभिनेते जॉनी रावत व विजय कदम, केतकी प्रकाशनचे चंद्रकांत जाधव हे होते. कार्यक्रमाचे आयोजन मंदार पनवेलकर, अनंत ठाणेकर, कुमारी मानसी पोळ यांनी केले होते. प्रमुख पाहुणे सुरेश केदार यांनी भाषणात डॉक्टर पोळ यांच्या व्यक्तिमत्वाचे गौरव करताना डॉक्टर गोरखनाथ पोळ यांनी माणसे जोडली आणि ती नाते जपत ठेवली हीच त्यांची खरी संपत्ती आहे, असे सांगितले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना जीवननिधी प्रकाशनाचे प्रमुख जीत फुरिया म्हणाले, मागील 25 वर्षापासून डॉक्टर पोळ हे जीवननिधी प्रकाशनाचे कणा आहेत. आम्ही जरी मालक असलो तरी आमच्या यशामागचे खरे श्रेय त्यांचे आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. इंटरनॅशनल स्पीकर हा पवन अगरवाल यांनी मित्र कसा असावा यावर भाष्य करत मुंबई डबेवाल्यांचे उदाहरण दिले आणि त्याच प्रतिकात्मक सायकल व डब्याची भेट देऊन डॉक्टर पोळ यांचा सन्मान केला. लेखिका स्मिता पनवेलकर यांनी मागील 27 वर्षाचा इतिहास सांगताना डॉक्टर पोळ आमच्यासाठी फक्त सहकारी नसून भाऊसमान आहे, असे भावनिक शब्द उच्चारले. कार्यक्रमाला पोळ सरांचे मित्रपरिवार, साहित्यिक, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्स्फूर्त प्रतिसाद पार पडलेला हा सोहळा डॉक्टर पोळ यांच्या आयुष्यातील एक संस्मरणीय क्षण ठरला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नारायण लांडगे पाटील यांनी केले व सुयश सामाजिक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रमेश संकपाळ सर यांनी आभार मानले.
सर्वात प्रथम मी सन्माननीय डॉक्टर गोरखनाथ पोळ सर यांना 50व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो. त्यानंतर आमचे परममित्र म्हणण्यापेक्षा आमचे बंधू सन्माननीय पोळ सर, त्यानंतर आमचे मोठे बंधू सन्माननीय पनवेलकर सर आणि मी, आमची तिघांची मैत्री सर्वांना ख्यातच आहे. आणि अशा मैत्रीचा सत्कार करताना जो आनंद असतो तो अतिशय उत्कृष्ट आणि खूप मोठा आनंद असतो. सरांचा 50वा वाढदिवस जरी असला तरी यापुढेही ते तितकेच चिरतरुण दिसतील अशी मी तुम्हाला आश्वासन देतो. तसेच त्यांची कामाची जी लकब आहे आणि ती आम्हाला देणारी प्रेरणा आहे, हे प्रेरणेतून आम्ही त्यांचा हा सत्कार आज आयोजित केला. त्यासाठी मंदार पनवेलकर सर यांनी अथांग प्रयत्न केलं. या पूर्ण पुस्तकाची संकल्पना ही पनवेलकर सरांची आहे आणि त्यांनी दिवस रात्र करून अतिशय कमी वेळामध्ये ही ग्रंथ संपदा आपल्यासमोर सादर केलेली आहे. त्यामुळे सरांचेही इथे आभार आणि अशाच प्रकारे सरां आम्हाला प्रेरणा देत राहतील अशी मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बंधू म्हणते म्हणजे बंधू आहेतच ते. एक म्हणजे असा क्षण होता की म्हणजे आयुष्यात आपल्याला अनेक माणसं भेटतात, परंतु काही माणसं आपल्या मनामध्ये घर करून जातात.
एक वर्ष असंच होतं की आमच्याकडे रक्षाबंधनाचा कार्यक्रम होता आणि माझा भाऊ गावी गेला होता आणि म्हणजे काही कामानिमित्त गावी होता आणि त्याला येणं शक्य नव्हतं. अशीच अपसेट होते, तर त्यावेळेला तो सर घरी आले आणि म्हणाले, मला राखी बांधा. आणि खरोखर त्यावेळेला मी त्यांना राखी बांधली आणि त्यांनी तो विश्वास सार्थ करून दाखवला. प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे कसं असतं, ज्या वेळेला आपल्याला आपण एखाद्या व्यक्तीवरती विश्वास टाकतो आणि तो परिवार, त्यांचे म्हणजे परिवारातले सर्व व्यक्ती, म्हणजे सविता वहिनी असू देत, त्यांची मुलं असू देत, इव्हन त्यांचे आई बाबा सुद्धा, आम्ही कधीही गेले ना तरी मला एवढा आपलेपणा तिथे मिळतो की जसं काही ते माहेर असल्यासारखी मी वागते तिथे. सरांचं म्हटलं तर मला मागाशी बोलायचं खूप होतं, पण तेवढं मला म्हणजे सुचलं नाही त्यावेळेला. सरांनी माझा उल्लेख एक लेखिका म्हणून पण एक केला होता. खरं तर म्हणजे मला लेखिका होण्याचं भाग्य पोळ सरांमुळे मिळालं. तो माझ्यामध्ये सुप्त गुण होता, तो सरांनी म्हणजे त्याच्यातून त्याला चालना दिली. मगाशी सकपाळ सरांनी RSPचा उल्लेख केला, तर तुम्हाला सांगते, RSPचं पहिलं पुस्तक मी लिहिलंय ते 8वी 9वी 10वीसाठी. ही तिन्ही पुस्तकं मी लिहिली आणि ती संधी मला पोळ सरांनी दिलेली. त्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा सुद्धा खूप छान झाला होता. आणि तो झाल्यानंतर मग मी विज्ञानाचं पुस्तकं लिहायला सुरुवात केली 8वी 9वी 10वीसाठी. आणि एक असाच नवीन प्रयोग म्हणून मी हिंदीचं सुद्धा लिहिलं होतं. पण मला माझाच विश्वास बसत नव्हता की मी एवढं सगळं लिहू शकते आणि हे सगळं फक्त पोळसरामुळे शक्य झालं. कधीही मनावर ताण असला, काय असला, कारण मी पण एका शाळेमध्ये मुख्याध्यापिका म्हणून काम करते, येतो आम्हाला असं म्हणजे कधी कधी मॅनेजमेंटशी गोंधळ असतो किंवा आणि कधी पालकांचा गोंधळ असतो, कधी आपला घरगुती असू शकतो, काही असो. पण ज्या वेळेला मी ह्या परिवाराबरोबर थांबते ना, पूर्ण आमचा मनाचा ताण कधी नाहीसा होतो आम्हालाच कळत नाही. इतकं आम्ही त्या परिवाराशी एकरूप झालेलो आहोत. दरणेकर सरांची फॅमिली असू दे, आमची फॅमिली आणि पोळ सरांची फॅमिली, अतिशय सुंदर नातं आहे की या नात्यासोबत ही एवढी वर्ष कशी निघून गेली कळतच नाही. आणि आता कुठलाही प्रोग्राम म्हटलं तर ही तीन व्यक्ती जर एकत्र नसतील, म्हणजे ही तीन कुटुंब जर एकत्र नसतील, तर तो कार्यक्रम सक्सेसफुल होतच नाही. माझ्या सासऱ्यांचा 90 झाली तर त्यावेळेला सुद्धा पूर्ण नियोजन पोळसर आणि त्यांच्या फॅमिलीचं होतं. इतकं छान नियोजन होतं की म्हणजे अक्षरशः तो सासू सासऱ्यांच्या अगदी मनात घर करून राहिला तो प्रोग्राम. खूप सुंदर नियोजन असतं आणि त्यांचं इतकं बारीक सारीक गोष्ट असते, म्हणजे पाहुणे आल्यापासून ते बसतील काय, ते खातील काय, इव्हन त्यांना प्लेट दिल्यानंतर ते प्लेट कुठे ठेवायच्या इथपासून त्यांचं बारीक सारीक गोष्टीवरती नियोजन असतं, खूप सुंदर. आणि त्यांच्या समोरून घेण्यासारख्या तर भरपूर गोष्टी आहेत.
समाजाचं ऋण तर ते ह्या ना त्या कारणाने फेडतच असतात. त्यांनी नाझरे गावासाठी पण पुष्कळ केलेलं आहे आणि सतत देण्याची वृत्ती आहे आणि कदाचित त्यामुळे असेल की त्यांचा आज एवढा मित्रपरिवार मी पाहिला. आणि असं काही नाहीये की एकाच शिक्षण क्षेत्रातली लोक आहेत, प्रत्येक म्हणजे विभागातली म्हणूया आपण, प्रत्येक क्षेत्रातले लोक त्यांच्याशी जॉईंट आहेत आणि असं अभावाने पाहायला मिळतं. बऱ्याचशा मी आता त्यांच्या मित्रांची आज आज ओळख झाली म्हणायला हरकत नाही. त्यामुळे मग कधी कधी विचार करायचे की यांच्या म्हणजे काय म्हणतो ना आपण विचारांमध्ये एवढे पैलू कुठून येतात, त्यांचे मित्रपरिवारच एवढा आहे की प्रत्येकाकडनं ते नुसते चांगले विचार वेचतच चाललेले आहेत आणि कदाचित त्याच्यामुळे असेल की आज ते या पथावरती आहे. अजून त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
हा सोहळा खरं तर आमचे आई वडील सकाळपासून कमीत कमी 10 ते 12 फोन झाले, कसं चाललाय कार्यक्रम असं. तर खूप छान कार्यक्रम झालेला आहे. आमचे परममित्र मोहन अग्रवाल सर तसेच इतर लोक आणि आमचे सर सकपाळ सर हे या कार्यक्रमाचं नियोजन करत होते. तसेच धरणेकर सर हे सुद्धा आणि पनवेलकर सर यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी खूप प्रयत्न केले. त्याप्रमाणे माझ्या बंधूबद्दल सांगायचं म्हटलं तर सगळ्यात लहान भाऊ आहे, मी सर्वात मोठा, माझ्या पाठीमागचा संदीप म्हणून आहे. आम्ही तिघही भाऊ अगदी शाळा संपली आणि इकडे मुंबईचा रस्ता धरला. प्रत्येकाने काही ना काही काही ना काही जे उद्योग केले त्याच्यामध्ये जो गोरखनाथ आहे त्यांनी आपल्या स्वकर्तृत्वाच्या बळावर आम्ही एकत्रच राहत असताना हे सगळं डेव्हलप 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 करत थोडं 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 करत आज या उंची उंची त्यांनी गाठलेली आहे. मी मनापासून त्यालाही धन्यवाद देतो. तसेच इथून पुढच्या त्याच्या भावी आयुष्यासाठी मी शुभचिंतन करतो आणि मी इथे थांबतो.